त्या सौभाग्याचा अपमान आपल्या पोरांपुढे नाही करायचा. एकांतात असताना तुम्ही नवऱ्याला शिव्या घाला, एकांतात असताना वाटेल ते बोला, एकांतात असताना तुम्ही त्याचं गचुंड धरा, एकांतात असताना त्याला मारा, पण हॉलमध्ये आल्यानंतर त्याला मान द्या. माझं येते मस्तकावरचं माझं सौभाग्य आहे. पोरांपुढे त्याचा कधी अपमान करू नका. तो कसाही असू दे, खाणारा पिणारा धावणारा शिव्या देणारा निकामी काम न करणारा आळसी असू दे तो, पण सौभाग्य आहे माझं. पोरांपुढे का अपमान करायचा नाही माहिती आहे? त्या पोराने भविष्यामध्ये तुम्हा दोघांनाही मानाने जगवावं असं जर वाटत असेल तर आपल्या पतीचा अपमान आपल्या मुलांपुढे नाही करायचं. दोनिया एका एकी केला मिरासीचा धनी, कडी वागोणी भार खांदी, लिवोनी पाहे डोळा अलंकार, ठेवा दावी थोर करोनिया. काय बाप काम असत. असेपर्यंत बापाचं महत्व नाही कळत. तसं हरिपंडितांनी एकनाथ महाराजांना विरोध केला. ते म्हणले, बाबा तुम्ही संस्कृत लोकांना मराठी सांगता, हे काय आम्हा धर्मीयांना आणि आम्हा विद्वानांना आवडलं नाही. नाथ महाराज म्हटले, संस्कृत सगळ्यांना कळत नाही, मराठ्यांना मराठीत कळतं, म्हणून मराठी सांगतोय. ते म्हटले, संस्कृत देवापासून आले आणि प्राकृत का चोरापासून आले, मग का नाही सांगायचं? पण जेव्हा बापाचं महत्व कळालं तेव्हा हरिपंडित शरण आला. नाथांनी त्याला घराच्या बाहेर काढलं होतं. गिरजाबाईंनी त्या झाल्यानंतर गिरजाबाईच्या डोळ्यात पाणी आलं. आईची माया आहे. नाथ महाराज म्हणले, गिरजे, हरिपंडिताला घराच्या बाहेर काढलं म्हणून डोळ्यात पाणी आलं का ग? ती म्हणली, हो, डोळ्यात पाणी माझ्या आलं ना. हरिपंडिताला घरातून बाहेर काढलं म्हणून तर आलंच, पण का आलं ते ऐका. हरिपंडिताला घरातून बाहेर काढायला तुम्ही उशीर केला म्हणून आलं, याच्या आधीच काढायला पाहिजे होतं. माझ्या पतीचा अपमान जो करतो त्याला घरात थारा नाही, मग तो माझा मुलगा का असेना. म्हणून माझ्या भगिनींना विनंती आहे, मुलांच्या चुकांवर तुम्ही पांघरून घाला, मी म्हणत नाही घालू नका. आई तुम्ही तो आपलेनी स्नेह पल्लवे माते पांघरशील सदैवे, स्नेह पल्लवाने त्याच्या चुकानं पांघरून घालाल. मला आईची माया आहे म्हणून तुम्ही ग्रेट आहात, पण कुठपर्यंत त्याच्या अपराध पोटात घालायचे. आपलं जे सौभाग्य तुमच्या मस्तकावर, याचं महत्व मी उद्या सांगणार आहे.
या कुंकवासाठी तुम्ही तुमचा भाऊ, तुमची आई, तुमचा बाप, तुमचे चुलत भाऊ, तुमचे चुलते, तुमच्या मावळणी, तुमचं गाव, तुमचं गोत्र, तुमची आवड, तुमची निवड, तुमचं नाव, तुमचं गाव, गोत्र सगळं सोडून आलात. कोणासाठी? या सौभाग्यासाठी. हे सौभाग्य किती महान आहे. त्या सौभाग्याचा अपमान आपल्या पोरांपुढे नाही करायचा. एकांतात असताना तुम्ही नवऱ्याला शिव्या घाला, एकांतात असताना वाटेल ते बोला, एकांतात असताना तुम्ही त्याचं गचुंड धरा, एकांतात असताना त्याला मारा, पण हॉलमध्ये आल्यानंतर त्याला मुजराच करा, त्याला मान द्या. माझं येते मस्तकावरचं माझं सौभाग्य आहे. पोरांपुढे त्याचा कधी अपमान करू नका. तो कसाही असू दे, खाणारा, पिणारा, धावणारा, शिव्या देणारा, निकामी, काम न करणारा, आळसी असू दे तो, पण सौभाग्य आहे माझं. पोरांपुढे का अपमान करायचा नाही माहितीये? त्या पोराने भविष्यामध्ये तुम्हा दोघांनाही मानाने जगवावं असं जर वाटत असेल तर आपल्या पतीचा अपमान आपल्या मुलांपुढे नाही करायचं. खरं सांगतो, तुम्ही इतर वेळेला तुम्ही काही बोलू शकता, कारण त्याचं जर तुम्हाला किंमत वाढवायची असेल तर या मुलांच्या पुढे नाही अपमान करायचा. एका शाळेमध्ये शिक्षक शिकवत होते, पोरांना म्हणत होते सॉंगचं स्पेलिंग लिहिलंय, सांगा तुम्हाला काय कळतं का सॉंग म्हणजे काय? म्हणजे सांगा सॉंग म्हणजे काय. जे पोरग कधीच उत्तर देत नव्हतं त्याने हात वर केला होता. तो म्हणला मी सांगतो गुरुजी. म्हणले सांग सॉंग म्हणजे काय. तो म्हणला सॉंग म्हणजे आमचा पप्पा. ते म्हणले तुला कोणी सांगितलं? तो म्हणला आमची आई रोज म्हणते आलं सॉंग. नाही का? असं जर आपल्या पतीचा अपमान या पोरांपुढे जर केला तर भविष्यात त्याची काय किंमत ठेवणार आहे? बरं का? पूर्वीच्या काळी लोक तंबाखू खात नव्हती असं नाही, खात होती, पण वडीलधारी मंडळी समोरून झाली आली तर अशी मागं हात धरत होती. पूर्वीच्या काळी लोक सिगारेट पेत नव्हते अशी नव्हती, पेत नव्हती. वडीलधारी समोरून आले तर ते असे असे हात मागं, काय आप्पा कुठं जायचंय नाना, तात्या काय हो, काय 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 काम काढलं? आणि लईच जवळ आला तर भिंतीच्या कडेला जायचा आणि अशी भिंतीला ती सिगारेट विझवायचा आणि खाली सोडून द्यायचा, तंबाखू हातातून सोडून द्यायचा. मर्यादा. आज बापच पोरा का तंबाखू मागतो तर काय त्याला म्हणायचं?
बापच पोराला म्हणतो सिगारेट पेटून दे, बापच पोराला म्हणतो चाललाय ना हडपसरला, तेवढ्या त्या दोन वस्तू घेऊन ये, तुला सांगितलं, तुला माहिती आहे, ते दुकान आहे तुला माहिती आहे, फक्त दोनच बाटल्या आणायच्या, जास्त नाही. बाप जर पोराला सांगत असेल हडपसरून येताना तेवढं पार्सल आण, तर येताना ते पिऊन आलं तर त्याने काय म्हणावं? मी नेहमी सांगत असतो, पिता हा पिता असावा, पण पिता हा पिता नसावा. पिता जर पिता तर त्याने काय सांगावं, पप्या न पिता घरी. ही मर्यादा. हे शास्त्र ज्यांनी शिकवलं त्यांचं नाव संत, ते एकनाथ महाराज. बाप म्हणजे काय, आई म्हणजे काय, बंधू म्हणजे काय, प्रेम म्हणजे काय, ते नाथ महाराज. पण त्या नाथांच्या जीवनामध्ये एक असा एक चमत्कार घडला. एकनाथ महाराजांच्या स्वप्नात ज्ञानेश्वर महाराज गेले. पंचवीस अकरा पंचवीस अकरा बाराशे शहाण्णवला, पंचवीस अकरा तारीख नीटली आहे का, पंचवीस अकरा बाराशे शहाण्णव कार्तिक वद्य त्रयोदशी, वार गुरुवार, दुपारी अडीच वाजता ज्ञानेश्वर महाराज आळंदीमध्ये समाधीस्थ झाले. ज्ञानेश्वर महाराजांचा समाधी काळ कोणता? बाराशे शहाण्णव. एकनाथ महाराज कधी जन्माला आले? चौदाशे पन्नास. नाथ महाराज आळंदीत आले तेव्हा चौदाशे पंच्याहत्तर साल होतं. आणि ते येण्याचं कारण का, ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या स्वप्नात गेले. <clears throat> म्हणले, नाथा अजान वृक्षाची मुळी कंठासी लागली, येऊनी आळंदी स्थळ काढ वेगी. श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात सांगितली मात मज लागी, अजान वृक्षाची मुळी कंठासी लागली, येऊनी आळंदी स्थळी काढ वेगी. ऐसे स्वप्न होता आलो अलंकापुरी, तव नंदी माझारी देखिले द्वार. दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा, प्रत्यक्ष ज्ञानदेव बोलत असे, एका जनार्दनी पूर्व पुण्य फळले, श्री गुरु भेटले ज्ञानदेव. नाथ महाराज म्हणतात, ज्ञानेश्वर महाराज माझ्या स्वप्नात आले, म्हणले अरे नाथा, ती अजान वृक्षाची मुळी माझ्या कंठाला लागली, तेवढी आळंदीत येऊन काढ. आळंदी जर गेला तर अजान वृक्ष आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जर फिरले तर अजान वृक्ष दुसरीकडे नाही. तुम्ही बघा, क्वचित आता कोणीतरी त्या रोपं तयार करून त्याचा, पण जास्त नाही. तो अजान वृक्ष का म्हणतात त्याला? तुम्ही आळंदीत दर्शन करताना अजान वृक्षाचं करता ना, त्याला अजान वृक्ष का म्हणायचं? ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यानंतर निवृत्तीनाथाने ते दार बंद केलं आणि त्याच्या समोर नामदेव महाराजांनी एक वाळलेलं लाकूड उभं केलं.
वाळलेलं काष्ट त्याला दंड म्हणतात. असा दंड उभा केला, रोवला मातीत. नामदेव महाराज म्हणाले, जर या वाळलेल्या लाकडाला पालवी फुटली, याचा वृक्ष जर झाला तर ज्ञानेश्वर महाराजांची समाधी संजीवन झाली. काही दिवसाने त्या वृक्षाला कोंब आले, त्या लाकडाला कोंब आले. कोंबाचं रूपांतर पानात, पानाचं फांदीत आणि फांदीचं वृक्षात. ज्याला जान नव्हती त्याला जान आली, असा अजान होता त्याला जिवंत करण्याचं काम ज्ञानोबरायांनी केलं. म्हणून त्या वृक्षाला नाव आहे अजान वृक्ष. त्या वृक्षाच्या मुळ्या माझ्या कंठाला लागल्यात, तेवढा आळंदीत येऊन काढ. ते म्हणले, ऐसे स्वप्न होता आलो लंकापुरी. असं स्वप्न पडल्यानंतर आळंदीला आलो तेव्हा आळंदी आळंदी राहिली नव्हती. एक काळ होता आळंदीचा, सिद्धेश्वराच्या आळंदी. एक काळ होता आळंदीचा, ब्रह्मवृंदांच्या आळंदी. एक काळ होता आळंदीचा, ज्ञानदेवाच्या आळंदी. एक काळ होता आळंदीचा, देवाच्या आळंदी. आणि आता काळ आला आळंदीचा, लग्नाची आळंदी. पण नाथ महाराज जेव्हा आले तेव्हा ज्ञानदेवाची आळंदी कुठे आहे, तर त्यांच्या अभ्यासातून लक्षात आलं, इंद्रायणीच्या काठावर आहे. तिला इंद्रायणी का म्हणतात? शंभर यज्ञ केले इंद्रायणी इथे शापमुक्त होण्यासाठी. इंद्र येऊन या भूमीसी, याग संपादिले हरणीसी, इंद्रायणी इंद्रशी पंचक्रोशी पासून, येथे वनवल्य वृक्षी, देव येऊन होती पक्षी, हे नित्य असे साक्षी, हस्ती नासती उदकी, जनाची हरावया पापे, कलिकाळ कोपलिया कोपे, नचल्या लंकापुरास. आळंदी हिचं दुसरं नाव अलंकापूर आहे, हिचं एक नाव आळंदी आहे. हिला अलंकापूर का म्हणतात? रावण सगळ्यांना माहिती. रावण हा कोणाचा मुलगा? ब्रह्मदेवाचा पंतू. ब्रह्मदेवाचा मुलगा पुलस्ती, पुलस्तीचा विश्रवा आणि विश्रवाचा मुलगा रावण. हा विश्रवा लंकेच्या बेटावर साधना करताना कैकसी नावाच्या राक्षसिनी बरोबर याने लग्न केलं आणि या कैकसी नावाच्या राक्षसिनीला पाच मुलं झाली. पहिला झाला रावण, दुसरा झाला कुंभकर्ण, तिसरा झाला बिभीषण, चौथी मुलगी झाली त्राटिका, पाचवी मुलगी झाली शूर्पणखा. दोन कन्या, तीन सुपुत्रांना त्याने जन्म दिला. रावणाने साधना करून देव प्रसन्न करून घेतले, देवांनाही त्याने बंदिवासात टाकलं. पण या विश्रवाचं पहिलं लग्न झालं स्वर्गामध्ये. तृणबिंदू राजाची मुलगी महासती, हिच्यापासून त्याला मुलगा झालता, त्याचं नाव कुबेर. ह्या कुबेराची संपत्ती मला मिळावी म्हणून रावणाने आपल्या बापाका आग्रह धरला. तो कुबेर काय संपत्ती देणार नाही, बापही देणार नाही, म्हणून कुबेरावर त्याने हल्ला केला. म्हणून कुबेराने काय केलं, ती संपत्ती कशी वाचू, कोणाक नेऊ? म्हणून इंद्राने स्थापन केला सिद्धेश्वर. सिद्धेश्वर म्हणजे महा भगवान महादेव, आणि महादेवाचा भक्त म्हणजे रावण, शिवभक्त रावण. आणि या महादेवापुढे रावणाचं काही चालणार नाही, म्हणून सर्व देवांनी आज्ञा केली कुबेराला, सगळी संपत्ती घेऊन तू अलंकापूर शिवपीठ, जे शिवपीठ आहे त्या शिवपीठाच्या घेऊन जा, त्या शिव शिवभगवंताच्या स्वाधीन कर तुझी संपत्ती, म्हणजे तो लुटणार नाही. सगळी संपत्ती घेऊन कुबेर त्या नगरीत आला. शिवपीठ अलंकापूर, त्या अलंकापुरामध्ये आला. अलंकापूर शिवपीठ येथे होते नीलकंठ, ब्रह्मादिक तपवरिष्ठ येथे पै केले. म्हणून सगळे देव, सगळे ऋषी, नवे नवे सर्व देवता, नवे नवे भगवान शंकर जिथं वास्तव्याला आहे त्याच्या सानिध्यात सगळी संपत्ती आणून ठेवली. रावणाला ती संपत्ती पुन्हा भगवान शंकराकडून जिंकता आली नाही. म्हणून रावणाची जी लंका आहे, जी लंका आहे ती लंका रावणाची आहे, आणि कुबेराची जी लंका आहे ती अलंका आहे, म्हणून तिचं नाव अलंकापूर आहे. कुबेराची जी आहे ती अलंकापूर, रावणाची जी आहे ती लंका. म्हणून अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया ठविता महापुण्य राशी, असं आपण म्हणतो. म्हणून जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, असा अलंकापुराचा महिमा नाथांना कळाला. नाथ आळंदीत आले, पण आळंदी उद्ध्वस्त झालेली होती, काही राहिलं नव्हतं. ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीवर जे तुम्ही मंदिर पाहता तेव्हा मंदिर नव्हतं, नाथ आले तेव्हा. त्या मंदिरामध्ये गाभाऱ्याचं जे काम आहे ना ज्ञानोबराच्या समाधीवर, ते तुकाराम महाराजांनी केलेले असं इंग्रजांच्या ग्रॅज्युएटमध्ये सापडलं. आजही सुवर्ण अक्षरात लिहिलेले बघा आळंदीत गेल्यानंतर. म्हणजे छत्रपतींनी दिलेला नजराणा न स्वीकारता त्या नजराण्यातून त्यांनी गाभाऱ्याचं काम केलं. ओवऱ्या पेशव्यांनी बांधल्या, आनंदीबाई पेशवा त्यांनी बांधल्या, चिमाजी अप्पांनी पुढचं महाद्वार बांधलं, आणि वसईच्या तहात जिंकलेल्या घंटा एक आळंदीत पण होती, ती आता काढून ठेवली त्यांनी. पूर्वीच्या काळी बघा एकोणीसशे ब्याऐंशी झाली, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पर्यंत ती घंटा होती. ती नंतर त्यांनी हां ती घंटा त्याच्यानंतर याला भीमाशंकरला एक आहे. अशा अनेक ठिकाणी वसईच्या तहात जिंकलेलं त्या ख्रिश्चनांच्या घंटा यांनी आणल्या होत्या, त्या सगळ्या मंदिरांना त्यांनी बहाल केल्या. तेच बाजूचं पेशव्यांच्या काळात पुढचा तो सभामंडप शितोळे सरकारांच्या ताब्यात गेल्यानंतर ते पुढची कामं झाली. पण <clears throat> Alandi जेव्हा नाथबाबा आले तेव्हा अनेक समाध्या तिथे होत्या.
जंगल होतं सगळं, नाही का? सगळं जे आहे ते सगळं जंगल झालं होतं, वारुळं साचली होती, समाधान असे ढीग मातीचे माती ढीग साचला होता. माऊलींची समाधी शोधायची कशी? महिना गेला, सापडली नाही. ज्ञानेश्वर महाराजांची समाधी मिळेना मिळेना मिळेना, शेवटी अन्नधान्य संपलं. नाथांनी ज्ञानोबरायांना प्रार्थना केली, तुमच्या जर आम्ही तुमचे जर भक्त असेल आणि तुमचं जर आमच्यावर प्रेम असेल तर आम्हाला मार्ग दाखवा. मग नाथांच्या स्वप्नात पुन्हा ज्ञानोबाराय गेले, म्हणाले श्री ज्ञानदेव येऊन स्वप्नात, नाथा सांगितली खून मना माझी, अजान वृक्षाची मुळी कंठासी लागली, अजान वृक्षाची मुळी माझ्या कंठाला लागली, इथं येऊन आलायस, नामदेव महाराजांच्या गाथेचं पारायण कर. म्हणून आता जी कथा आपण सांगतोय ती कुठल्या कादंबरीतली नाही, ती नामदेव महाराजांच्या गाथेतली सांगतोय आपण. हे गाथेतून सगळं प्रकरण तुम्हाला पुढे आजची प्रस्तावनाची, हे नामदेवरायाची गाथा आहे. आणि ज्ञानेश्वर महाराजांचे आद्य चरित्रकार नामदेव महाराज. कादंबरी कादंबरी वेगळी असते आणि ग्रंथ वेगळे असतात. कादंबरी काय असते ते उद्या मी सांगेल आणि ग्रंथ काय असतं ते उद्या सांगेल. पण नाथ महाराज आळंदीत आले, ज्ञानोबाराय त्यांना काय मिळेनात. मग नामदेव महाराजांची त्यांनी गाथा उघडली आणि त्या गाथेमध्ये प्रकरण साठ सापडलं, उठवला शिवाचा ढवळा नंदी आणि उघडली शिळा विवराची. समाधी प्रकरणात सापडलं, शिवमंदिराच्या समोरचा नंदी उघ उचलला, त्याच्या खाली मोठं विवर आहे. त्यांनी तो नंदी बाजूला करायचा ठरवला. नंदी बाजूला केला तर भली मोठी चौकोनी दगडाची शिळा, तिला तांब्याच्या कड्या होत्या. कड्या याचा अर्थ शिळा निघते. ती शिळा बाजूला केली. सगळ्या शिष्यांनी एक जय जयकार, ज्ञानेश्वर महाराज की जय, जय जयकार करून ती शिळा बाजूला केली. <coughs> शिळा बाजूला झाली, भलं मोठं विवर सापडलं, त्याला पायऱ्या. नाथाने नमस्कार केला, आतून सुगंध येत होता आबीर बुक्क्याचा. नाथाने पहिला पाऊल टाकला पहिल्या पायरीवर, दुसऱ्या पायरीवर टाकला, तिसऱ्या पायरीवर टाकला, चौथ्या पायरीवर टाकला, सहाव्या पायरीवर टाकला, सातव्या पायरीवर, आठव्या पायरीवर, नवव्या पायरीवर नाथांनी पाय टाकला. आणि तेवढ्यात त्यांना असं उत्तरेला वळण सापडलं. उत्तरेला नाथांनी उजवा पाऊल टाकला, पुन्हा दुसऱ्या पायरीवर पाय टाकला, तिसऱ्या पायरीवर पाय टाकला, चौथ्या पायरीवर पाय टाकला आणि पाचव्या पायरीवर पाय ठेवताच आतून आवाज आला, या.
नाथा या, या नाथा, नाथा या, या नाथा, नाथा या. नाथ बाबा म्हणतात तुमचा आवाज येतोय, तुमचं दर्शन कुठे घडतंय? लख प्रकाश फक्त या चर्मचक्षूंना थोडे तुम्ही दिसणार आहात. आम्हाला दिव्य दृष्टी द्या, जे अर्जुनाला तुम्ही दिली, तुम्ही संजयाला दिली, ती दृष्टी द्या. लख प्रकाशातून दोन लख प्रकाशाचे गोळे नाथांच्या बाजूला झेपावले. नाथांनी आलेल्या समोरचा लख प्रकाश त्या डोळ्यांना, प्रखर डोळ्यांना स-, सहन होईना, तेवढ्यात त्यांनी डोळे झाकले. हळूच डोळे उघडले. समोर काय पाहिलं? दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा प्रत्यक्ष ज्ञानदेव बोलत असे. एका जनार्दनी पूर्व पुण्य फळले आणि श्री गुरु भेटले ज्ञानदेव. समोर काय पाहिलं? कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, कैवल्याचा पुतळा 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 प्रगटला पुतळा पुतळा पुतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबा
कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भुतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
साधकांचा माय बाप दर्शनी हरे ताप,
साधकाचा माय बाप दर्शन हरे ताप.
साधकांचा माय बाप दर्शनी हरे ताप,
साधकाचा माय बाप दर्शन हरे ताप.
सर्वभूती सुखरूप ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा,
आती
जय हो जय हो
ज्ञानोबा माझा,
जय हो.
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा,
ज्ञान
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. सर्वभूती सुख रूप ज्ञानोबा माझा सर्वभूती सुख रूप ज्ञानोबा माझा.
रूप
कैवल्याचा पुतळा
पुतळा पुतळा
प्रगटला पुतळा
भूतळा भूतळा
कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा चैतन्याचा
जिवाळा ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा चैतन्याचा जिवाळा ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा ज्ञानोबा
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
हे ज्ञानोबा
प्रगटला पुतळा चैतन्याचा जिव्हाळा
ज्ञानोबा
कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
हे ज्ञानोबा
ज्ञानोबा
कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा चैतन्याचा जिवाळा ज्ञानोबा माझा.
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञान ज्ञानोबा ज्ञानोबा
कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा चैतन्याचा जिवाळा ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबा
कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा चैतन्याचा जिवाळा ज्ञानोबा ज्ञानोबा माझा.
ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की, ज्ञानेश्वर महाराज
की
महाराज की जय.
की.
जय.